आपण बनवणार आहेत असं चमचमीत झणझणीत असं तवा मटण. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करू. Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे एक किलो पूर्ण तवा मटण करणार आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आणि अतिशय चटकदार अशी. माझे नेहमीच असे मटणचे वेगवेगळे रेसिपीज असतात आणि माझ्या मटणच्या रेसिपीला तुम्ही असाच भरभरून प्रतिसाद देत आहात, तर त्यासाठी तुमच्यासाठी खास आज तवा मटण. तर हे आपण मटण स्वच्छ धुवून पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे. तर कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहे. तर कुकर गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपण हे दोन पळी आपण तेल टाकून घेणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की आपण एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. मीडियम आकाराचा घेतला आहे कांदा. आणि याला चांगला आपण सोनेरी कलरवर परतून घेणार आहे. तर कांदा आपला छान आता सोनेरी कलरवर परतून घेतलेला आहे. आता या वेळेला आपण टाकून देऊ, याच्यामध्ये मटण टाकून देणार आहे. आणि शक्यतो तेल तुम्ही शेंगदाण्याचं किंवा मोहरीचं तेल वापरा, मग मटणला बघा एकदम वेगळीच अशी टेस्ट येते. तर मी सध्या शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. मटण टाकल्यानंतर आपण टाकू अर्धा चमचा हळद, नंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, अर्धा चमचा मीठ टाकू. आणि नंतर तीन चमचे आपण आल्या लसणाची पेस्ट टाकाय टाकली. आणि याच्यानंतर आपण टाकणार आहे टोमॅटो टाकू. गावरान टोमॅटो घेतलेला आहे, दोन छोटे छोटे आकाराचे टोमॅटो आहेत. हे टाकून आपण आता फुल गॅसवर आपण परतून घेणार आहे. आता पाच मिनिट आपण हे छान परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात बिलकुल पण पाणी टाकायचं नाही आणि कुकरची शिट्टी झाकण लावायचं आहे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मऊ असं मटण शिजवून घ्यायचं आहे. तर फुल फ्लेमवरती दोन करू आणि स्लो फ्लेमवर एक शिट्टी करून घेऊ.
तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थंड होत आहे तोपर्यंत थोडंसं बेसिक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर हे एवढं खोबऱ्याचे तुकडे आहेत, नंतर एक गड्डी लसणाचा आहे, थोडासा एक इंच आल्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली. तर सगळ्यात अगोदर आपण काय करू, हे खोबरं भाजून घेऊ. तर आपण लोखंडी तव्यामध्येच तवा मटण करणार आहे, तर त्याच ह्याच्यामध्ये आपण खोबरं पण भाजून घेणार आहे. आणि तेल न टाकताच आपल्याला थोडंसं तांबूस कलरवर भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आपण याच्यामध्ये काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण लसूण, नंतर हे आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आणि छान आता पाणी टाकून आपल्याला एकदम मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं. तर आपण मसाल्यामध्ये हा सुहाना मटण मसाला घेतला आहे आणि हे आमच्या चॅनलचा खास काळा मसाला थोडासा घेतलेला आहे. हे आपण दहा रुपयावाला पूर्ण सुहानाचा मटण मसाला वापरणार आहे. आणि नंतर हे आपण जे वाटण केलेलं आहे हे वाटण वापरणार आहे. बस याच्या पलीकडे आपण काहीच वापरणार नाही. तर आता कुकर पण थंड झालेला आहे. बघा एकदम छान आपलं मटण एकदम मऊ असं शिजलेलं आहे. हे बघा आपलं छान असं मटण शिजलेलं आहे, एकदम मऊ, गरम आहे परंतु असं छान शिजलेलं आहे. आणि याच्यातलं जे आता अंगचं पाणी ह्याला सुटलेलं आहे ना, हे पण पाणी मी याच्यामध्ये वापरणार आहे. तर आता तव्यामध्ये करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं तव्यात आपण टाकून घेतलेलं आहे तेल, अडीच चमचे तेल टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकू कांदा. एक मीडियम साईजचा कांदा आपण कट करून घेतला बारीक असा, तो आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. चांगला थोडासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचा आहे कांदा. यानंतर आपण टाकू हे आपण हिरवं वाटण जे केलेलं होतं वाटीतलं ते टाकून घेणार आहे. आणि ह्याला पण आपल्याला दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर दोन मिनिट आता परतून घेतलं ना की आपण याच्यामध्ये टाकणार आहे सुहाना मटण मसाला आणि आमचं चॅनलचं खास काळा मसाला, दोन्ही दीड दीड चमचे घेतलेला आहे. त्याला पण आपण परतून घेऊ छान, एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं.
आणि हे परतून झाल्यानंतर आपण थोडंसं याच्यातला रस्सा टाकून घेऊ याच्यात, म्हणजे काय होणार, हे आपले मसाले जे आहेत ते जळणार नाही. नाहीतरी आपल्याला हे पाणी आपल्याला वापरायचंच आहे, त्याच्यामुळे हे टाकून घ्यायचं. आणि नंतर आपण टाकू ह्याच्यामध्ये शिजवलेलं मटण. हे पूर्ण आपण टाकून घेतलं याच्यामध्ये पाण्यासहित. आणि फक्त आपल्याला आता याच्यात पाच मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे छान ह्या मसाल्यामध्ये. तर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण ड्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला हे. तुम्हाला जर हवं असेल तर थोडासा रस्सा करा. ज्यावेळेस आपण कुकर लावतो त्यावेळेस थोडंसं एक अर्धासा ग्लास गरम पाणी करून वरती गरम पाणी करायला ठेवायचं आणि थोडंसं शिजायला टाकायचं आणि मग थोडासा जास्त रस्सा होतो, मग ते आपण वापरू शकतो रश्श्यासाठी. परंतु मी आज असं ड्रायच बनवणार आहे. तर पाच मिनिट परतून घेतलं आहे, छान आपलं सुक्कं झालेलं आहे एकदम मस्त तवा मटण. तर मंडळी तुम्हाला आमच्या चॅनलचे आणखी एक सांगायचं म्हणजे आमच्या चॅनलचे जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे आणि स्क्रीनवर पण देणार आहे. त्या नंबरवरती तुम्ही मग आमच्या चॅनलचे मसाले ऑर्डर करू शकता, घरपोच तुम्हाला मिळतील. आणि जर आंबेजोगाईच्या जवळचे असाल आणि तुम्हाला जर माझ्या चिकन मटनच्या रेसिपी आवडत असतील तर त्या पण तुम्हाला घरपोच मिळतील, जे की आंबेजोगाईपासून पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर आहेत अशा ठिकाणी. तर आता हे आपलं झालं आहे तवा मटण. आता सगळ्यात शेवटी आपण टाकू ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे वरती. नंतर टाकू आपण याच्यात कांदा, थोडासा कच्चा कांदा. सुटले का नाही पाणी बघा तुम्ही. आणि यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं लिंबू पिळून घेणार आहे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची तवा मटनची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा.